शेतकरी संघटनेचा कोण म्हणतो देत नाही, सातबारा आमच्या हक्काचा.
संपूर्ण कर्जमुक्ती सातबारा कोरा, सातबारा कोरा, संपूर्ण कर्जमुक्ती.
शेतकरी संघटनेचा शरद.
आता हे किती दिवस आपण फसवायचे यांना? तर ह्या जाहीरनाम्यावर काहीतरी अंकुश असला पाहिजे. यांनी काही खोटं नाटं सांगायचं आणि आपण त्यांना मतदान द्यायचे आणि 5 वर्ष त्यांनी मजा करायची. महायुती सरकारने जाहीरनामा जाहीर केला होता आणि त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं. महिलांना 2100 रुपये देऊ, बेरोजगारांना 10,000 रुपये महिन्याला देऊ, त्यांना नोकऱ्या देऊ, याच्यातलं कोणतंही आश्वासन पाळलेलं नाही. सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ, सोयाबीन 4,000 विकते. अशा या अन्यायी सरकार
3800 रुपये.
अशा या अन्यायी सरकारने कोणताही जाहिरातमध्ये दिलेलं, जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही. आम्ही आज त्या जाहीरनाम्याची होळी करून शासनाचा धिक्कार करतोय आणि निषेध करतोय.
आता ते मोरे येऊ राहिले माईक घेऊन ते म्हणजे.